आज पुन्हा एकदा माध्यमांसमोर आला. शरद पवार ओबीसी असल्याचा तुम्ही दावा केला होता, मात्र आता शरद पवार हे ओबीसी नाहीत असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे.
हे बघा, आमचा मूळ आणि ठोस मुद्दा हा जातीचा नंतर आहे. पहिला मुद्दा होता आमचा 23 मार्च 1994चा जो GR आहे, जो माझ्या हातात आहे, की या GR मध्ये जे 16% आरक्षण मराठ्यांचं ओबीसीना दिलं गेलं, त्याचा जाब आम्ही शरद पवारांना विचारतोय. कारण हा प्रश्न मराठ्यांच्या जवळपास 5 कोटी मुलांच्या भवितव्याशी निगडीत प्रश्न आहे. माझे शरद पवारांवरती आरोप जे आहेत ते खाजगी नाहीयेत, व्यक्तिगत नाहीयेत, ते सार्वजनिक हिताचे आणि समाजाच्या रोजगार, शिक्षण आणि एकंदरीत सामाजिक स्थितीला धक्का लावणाऱ्या अशा सार्वजनिक प्रश्नावरती आहेत. आणि त्यावेळी ते मुख्यमंत्री होते आणि आम्हाला असं का म्हणावं लागतंय हे पुढे आम्ही का बोलतोय? मी माझ्या पोस्टमध्ये पहिला हा GR टाकला होता आणि त्याच्यानंतर त्यांचं जे वन इंडियावरती जे आहे OBC certificate ते टाकलं होतं. लक्षात घ्या की प्रत्येक जातीच्या पुढाऱ्याला आपल्या जातीचा कळवळा असतो, हे स्वाभाविक आहे. छगन भुजबळ ओबीसीबद्दल ठामपणे बोलतात, इतर जातीचे नेते त्यांच्या जातीबद्दल ठाम बोलतात. मग शरद पवार हे एकमेव असे नेते आहेत की जे मराठ्यांबद्दल कधी ठाम भूमिका घेत नाहीत. ही आळीमिळी गुपचिळीची भूमिका नेहमी का असते? गेले 50-55 वर्ष आम्हाला असंच फसवलेले आणि तळ्यात आणि मळ्यातच बोलायचं, कधी सुद्धा स्पष्ट भूमिका मराठ्यांच्या बाजूनी शरद पवार घेत नाहीत आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून मराठा समाज आंधळेपणाने त्यांना नेता मानत राहिला आणि मराठा समाजाचं नुकसान होत गेलं. आणि आज आमचे करोडो पोरं, अगदी आपण जिथं या पत्रकार भवनापाशी उभे आहोत इथे सुद्धा आमची UPSC MPSC करणारी लाखो पोरं आहेत, ज्यांच्या बापदाद्यांनी आपापल्या जमिनी विकल्या, त्यांच्या आयांनी दुसऱ्याच्या शेतावर, म्हणजे खानदानी घरंदाज पाटील देशमुख अशा मुलांच्या आईंनी सुद्धा दुसऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करून आपल्या मुलांना इथे UPSC MPSC करायला पाठवलं. एक एक दोन दोन मार्कांनी आमची पोरं हुकली आणि बऱ्याच लोकांच्या नोकऱ्या गेल्या. 2.5 ते 3 लाख पोरं आमची चांगली कॉम्पिटेटिव्ह असताना, चांगली गुणवत्ता असताना त्यांना नोकऱ्या मिळालेल्या नाहीत. त्यांच्यापेक्षा कमी मार्क असणारे लोक त्यांच्या समोर भरती होतात, त्यांच्यापेक्षा कमी मार्क असणारे लोक पाठीमागून येऊन वरच्या पदावरती जातात. काय फक्त मराठा म्हणून जन्माला आले हाच त्यांचा दोष आहे का? आणि त्यांना मराठा म्हणून डावललं जातंय हे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला त्यांना जर OBC मध्ये घेतलं असतं तर त्यांच्यावरती हा मोठा अन्याय झाला नसता. या GR मुळे या 5 कोटी मराठ्यांचं सगळं भविष्य दावणीला लागलं आणि गेल्या 2 पिढ्या मराठ्यांच्या बर्बाद झाल्या तो ह्या GR मुळे. आणि म्हणून प्रत्येक नेत्याला आपल्या जातीचा अभिमान असतो, त्यानुसार शरद पवार हे मराठ्यांची बाजू न घेता नेहमी ओबीसींची बाजू घेतात आणि म्हणून आम्हाला नाईलाज असतो या निष्कर्षावर यावं लागलं की शरद पवार हे मराठ्यांचे नेतृत्व नसून ते ओबीसींचे आहेत. आणि आमचा जाब विचारायचा त्यांना आम्हाला, आम्ही 5 कोटी मराठी त्यांना भेटेल तिथे, भेटेल त्या गावात, भेटेल त्या चौकात आणि भेटेल त्या वार्डात, आम्ही सगळे मराठे शरद पवारांना हा जाब विचारणार आहे की असं काय पाप केलं आमच्या मराठ्यांनी की तुम्ही बाकी सर्वांना न्याय देत सुटले, परंतु मराठ्यांना मात्र तुम्ही डावललेले. हे मराठे कोण आहेत ज्यांनी इथल्या 18 12 बलत्र 18 पगड जातीच्या सर्व उपेक्षित शोषित घटकाला कायम न्याय दिला, देशाच्या रक्षणासाठी ज्यांनी कायम बलिदान दिलं, त्या समाजाला तुम्ही वंचित ठेवता, त्याच समाजाला तुम्ही गरीब करता, असा काय आकस आहे तुमचा मराठा समाजाबद्दल? हा जाब आम्ही सातत्याने त्यांना विचारत राहणार आहोत. आणि याचा आम्हाला फिरवा फिरवीचं उत्तर नको आहेत, तळ्यात मळ्यात आणि जर तरी उत्तर नको आहेत, आम्हाला स्पष्ट उत्तर पाहिजे.
काय म्हणता तुम्ही की माझी जात सगळ्यांना माहिती आहे, मग सांगा ना तुमचा जन्मदाखला दाखवा, त्याच्यावर काय लिहिलेलं आहे. माणसाची जात त्याच्या जन्मदाखल्यावर असते. माया 5 कोटी मराठ्यांना आणि संपूर्ण भारतीय लोकांना बघायला आवडेल तुमच्या दाखल्यावर नक्की काय दिलेलं आहे. अहो, दाखला काढताना तरी कार्यकर्त्यांनी नीट काढला पाहिजे. उगाच आलतू फालतू बोगस कागदपत्र काढतात आणि परत साहेबांची बदनामी होईल असं काम करतात. माझी विनंती आहे साहेबांना की साहेब चांगले अभ्यासू कार्यकर्ते, त्यांना संधी देत चला. हे असे कंत्राटदारांना संधी दिल्या आणि लक्षात घ्या, ए ग्रेडचा विषय हा जर बी ग्रेडच्या लोकांनी हाताळला तर त्याचे डी ग्रेड व्हायला वेळ लागत नाही. आणि म्हणून महत्वाचा विषय अभ्यासू लोकांनी तो हाताळला पाहिजे. आयऱ्या गैऱ्या नत्तू करायचं काम नाहीये या विषयावरती बोलणं. कुणी उठतंय काही प्रतिक्रिया देतंय, प्रतिक्रिया साहेबांनी दिली पाहिजे, कारण साहेब अभ्यासू आहेत असा आमचा समाज आजही. बाकीच्यांनी बोलू नये या विषयावरती.
तुमच्याकडे काय पुरावे आहेत?
नाही, जाधव साहेब, मुद्दा असा आहे, तुमच्याकडे काय पुरावा आहे ते ओबीसी आहेत तो पहिल्यांदा
तुमच्याकडे काय
दाखला जो तुम्ही म्हणताय
दाखवा.
हा
ना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी तो दाखला समोर आणलाय
तो दाखवा, तुमच्याकडे ते ओबीसी आहे तो दाखला दाखवा तुम्ही आता.
हा हा तुम्ही ज्या दाखल्याबद्दल बोलताय ना, तर तो दाखला पण मी घेऊन आलेलो आहे.
पवारांचा.
मला वाटतं कालच तो दाखला काहीतरी व्हायरल झालेला आहे. आणि त्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या हातामध्ये, म्हणजे बघा लांगून लचन किती असतं. अहो तुम्ही तुमच्याच नेत्याला गोत्या ती सुद्धा डुप्लिकेट करता का आणि ती सुद्धा चुकीची करता का? ज्या कार्यकर्त्यांनी हा पराक्रम केलाय साहेबांनी त्यांच्यावर कडक कारवाई करावी की घाईघाईमध्ये एखाद्याला उत्तर देण्यासाठी अशा प्रकारचे चुकीचे कागदपत्र पुढे आणू नये, त्याच्यामुळे आणखी विश्वसनीयता खराब होते.
नाही नाही, जाधव साहेब, मुद्दा असा आहे, शाळेचा दाखला एकच ओरिजिनल निघतो ज्यावेळेस आपण शाळेतनं बाहेर पडतो, नंतर जे दाखले काढले ते डुप्लिकेट असतात.
हा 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 हा
त्यांचे क्लिअर कट आहे, त्यानुसार तो डुप्लिकेट असेल असं त्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आता याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
अहो हा त्यावेळी इंग्लिशमध्ये दाखला असेल का? नंबर 1 त्यावेळी, आणि एक लक्षात घ्या, 1960 पर्यंत महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा ही मराठी व्हायला वेळ होता. 1960 ला आपली अधिकृत भाषा झाली मराठी, त्याच्यापूर्वी मोडी असायची. आता हे इंग्लिश मधला दाखला आहे. आणि महाराष्ट्र स्टेट बोर्ड कधी अस्तित्वात आलं? पवार साहेबांची जन्मतारीख तुम्ही दाखवली आहे 12/12/1940. त्याच्यानंतर ते शाळा सोडण्याची तारीख दाखवली आहे 31/5/58, बरोबर. Sent up for the SSC exam March 58. जरा तज्ज्ञ लोकांना दाखला दाखवा, कसा लिहिला जातो दाखला हे जरा बघा त्याच्यामध्ये.
जाधव साहेब, प्रश्न असा आहे ना,
हा
मुद्दा असा आहे, दाखला तो आता
हा
हा
काढलाय त्यांनी,
हो,
हा हा
मग तो आता त्याच्यावर हे असंच असणार प्रचलित पद्धतीनुसार.
अहो पण तुम्ही ज्या ज्या बोर्डचं म्हणताय की नाही, ते बोर्ड कधी अस्तित्वामध्ये आलेले?
तुम्ही सांगताय बोर्ड कधी अस्तित्वात आलेलं आणि तुम्ही स्वतः उत्तर देता.
1966 ला आलं ना, 1966 ला बोर्ड अस्तित्वात आलं. हा
तुमचं नाव आहे ना, ते ओबीसी आहेत, तुमच्याकडे काय पुरावा आहे तो दाखवा.
हे बघा, हे येस, याच्यावर एक लक्षात घ्या, जे पूर्वी सर्टिफिकेट व्हायरल झालेलं आहे त्याच्यावरती त्यांची जात ओबीसी दिसलेली आहे.
पवार ओबीसी असला तर पुरावा दाखवा.
त्याच्या ऐका ऐका, वन इंडिया नावाच्या वेबसाईटवरती आजही मिळतं.
पण ते सर्टिफिकेट ऑथेंटिक आहे का?
आणि जर वन इंडियाच्या वेबसाईटवरती असलेली कागदपत्र जर व्हॅलिड नाही असं तुम्हाला म्हणायचं असेल तर प्रत्येक व्यक्ती इलेक्शन लढताना त्यांना अफिडेव्हिट द्यावं लागतं. त्याच्यामध्ये त्यांना नॅशनॅलिटी, त्यांची कास्ट आणि सब कास्ट जे काय असेल ते त्यांना डिस्क्लोज करावं लागतं. महाराष्ट्राच्या जनतेला दिसू द्या ना, महाराष्ट्रातल्या 48 खासदारांनी त्यांच्या अफिडेव्हिटवर काय लिहिलेलं आहे, महाराष्ट्राच्या 288 आमदारांनी त्यांच्या अफिडेव्हिटवर काय लिहिले. आज आमची अडचण अशी आहे, हा आहे ना,
ऑनलाईन उपलब्ध आहे, तुम्ही काढा.
जाधव साहेब, जाधव साहेब, जाधव साहेब,
म्हणून आम्ही सांगतो. हा
तुम्ही सांगायची गरज नाही,
पवार आज पवार
हा
मी सांगायची गरज नाही, तो ऑनलाईन उपलब्ध आहे.
निवडणूक हे खूप आधीपासून लढवतात.
हा
प्रश्न असा आहे ना की आता मराठ्यांचा आरक्षणाचा मुद्दा पेटला, धनगर समाजाचा ओबीसी, आता हा दाखला तुम्ही बाहेर काढण्याचं कारण काय? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, पवार जर 50-60 वर्ष झाले या सगळ्या राजकारणात आहेत, निवडणूक आयोगाकडे आतापर्यंत त्यांनी अनेक दाखले दिले असतील, त्यावेळेस का कुणी मुद्दा काढला नाही?
त्यावेळी आम्ही ते सांगतो, गेली 50 वर्ष आम्हालाच माहित नव्हतं ना. जेव्हा हा जीआरचा प्रश्न आला आणि बाबा आपला माणूस आपली बाजू का घेत नाही असा प्रश्न आम्हाला पडला, त्यावेळी आम्ही हे सगळं आतमध्ये गेलेलो आहोत. आणि आज आमचं दुर्दैव पण असं आहे की आम्हाला लोक विचारतात तुम्हाला आरक्षण कशासाठी पाहिजे, साखर कारखाने तुमचे, शाळा तुमच्या, बँका तुमच्या, सगळं सगळं तुमचं आहे. अहो पण ज्यांना तुम्ही मराठा मराठा म्हणताय ते सगळ्यांकडे ओबीसी दाखले येतं आणि हे आमच्यामध्ये समाजामध्ये वावरतात आणि मराठा वावरतात आणि मात्र ह्यांच्या इलेक्शनवरती आणि कास्ट सर्टिफिकेटवरती ओबीसी असते. त्यामुळे असं माझं म्हणणं आहे की आता या ज्या आमदारांच्या समोर, या खासदारांच्या समोर जे कोणी असेल त्यांच्या नावाचं एक मिनिट, हा हा हा
जसा पवारांनी जसा ओबीसी असल्याचा दाखला काढलाय का आजपर्यंत तुमच्याकडे आहे का तसं काही?
हे बघा, आम्ही जे त्या वेबसाईटचं सर्टिफिकेट दाखवलेलं आहे त्याच्यावर जर काय आक्षेप असेल तर त्यांनी तो रिसर्च तसा नोंदवला पाहिजे आणि या देशातील जी सक्षम अथॉरिटी आहे, समजा ते कोर्ट असेल किंवा कलेक्टर असेल, त्यांनी त्याच्यावरती अहवाल दिला पाहिजे की बाबा नक्की हे काय आहे.
मुद्दा असा आहे की वेबसाईट ऑथेंटिक आहे का तुमच्या म्हणण्यानुसार?
हा, हे सरकारने तपासावं ना, सरकारने तपासायला पाहिजे.
बरं, एक मिनिट. आता तुम्ही म्हणले 10वीचं बोर्ड 60ला आलं आणि 58चं दाखला वगैरे.
हा हा
ओबीसी ही कन्सेप्ट मध्ये कधी आली ओबीसीचा?
अहो मंडल आयोगाचा प्रश्न आला तेव्हा 1980 पासून मंडल सुरू झालं आणि 92 ला त्याची अंमलबजावणी झाली.
कधी आला हा?
हा,
मग पवारांच्या दाखल्यावर ओबीसी 60 साली, 70 साली जे कधी ते एक 90च्या आधी का आलं?
कसं आलं हाच प्रश्न आहे.
तुम्ही सांगा ना.
नाही नाही, जर मंडल आयोगाच्या अगोदर समजा हे ओबीसी वगैरे काय म्हणायचं असेल तुम्हाला, 1958ला, 60ला, 65ला, 75ला, 78ला कोणी व्यक्ती ओबीसी कसा लावू शकतो?
तुम्ही काय आक्षेप घेतला? तुम्ही होतं का ओबीसी ते?
मंडलाची जनगणना 1980 पासून सुरू झाली, त्याच्यावर हा आम्ही ते सांगतोय ना, 80च्या अगोदर कोणाच्या दाखल्यावरती ओबीसी येणं शक्य नाही, तरी सुद्धा काही लोक त्यांच्या दाखल्या ओबीसी दाखवतात, हे कसं शक्य होईल?
हा, मग ते तुम्ही सांगा. तुम्ही आरोप केला, तुम्ही उत्तर द्या.
आणि कुठल्याही माणसाची जी जात आहे, आता ह्या दाखल्यामध्ये पण काय प्रॉब्लेम दिसतोय मला, आमच्या तुमच्या सगळ्यांच्या दाखल्यावरती हिंदू मराठा, हिंदू माळी, हिंदू तेली, हिंदू धनगर असं असतंय. इथं फक्त मराठा आहे. धर्म कुठं गायब झाला? धर्म कुठं गायब झाला यातला? याचं काय करायचं? अशा अनंत चुका आणि कायम कन्फ्युजनचं वातावरण निर्माण होते. आमचं म्हणणं हेच आहे की या जातीपेक्षा आमचं प्रश्न जातीवर का आला, तर हा GR मुळे आलेला आहे.
हा, आता
आणि हा 23 मार्च 1994चा GR आहे, तोच मराठ्यांसाठी कर्दनकाळ आणि मराठ्यांच्या भविष्याची राखरांगोळी झालेला आहे.
काय म्हणते त्या जीआर मध्ये?
या GR मुळे, या GR नुसार मराठ्यांच्या हक्काचं 16% आरक्षण हे ओबीसीना दिलं गेलं आणि ओबीसींना जे वाढीव आरक्षण दिले गेलेले ते मराठ्यांच्या हक्काचं दिले गेलेले. आणि जर ते ओबीसींचं आरक्षण असं म्हणून न देता मराठ्यांचं मराठ्यांना दिलं असतं तर मराठा समाजाला 57 मोर्चे काढायची गरज पडली नसती, आमरण उपोषणाच्या गरज पडल्या नसत्या, जरांगे पाटलांना 2 वेळा प्राणांतिक उपोषण करायची गरज पडली नसती आणि हे उपोषण मिळावं म्हणून आतापर्यंत शेकडो तरुणांनी आत्महत्या केल्या त्या सुद्धा वाचल्या असत्या.
ओबीसी, एक मिनिट, ओबीसीने किती आरक्षण जास्त दिलंय जीआर मध्ये?
हा, माझ्या माहितीनुसार 16% आता इथे 34% पर्यंत दिसतंय, म्हणजे कमीत कमी 16% मराठ्यांचं ओबीसीच्या कडे गेलेलं आहे.
किती द्यायला पाहिजे होतं तुम्हाला म्हणायचं?
तुम्ही 34 जरा बेरीज वाचून दाखवा ना.
हे बघा, याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती आणि बौद्ध धर्म स्वीकारलेले व्यक्ती 13% म्हणजे SC, ST आहे अनुसूचित जाती 7%, विमुक्त भटक्या जाती 4% आणि इतरच मागासवर्ग 10%, असं मिळून हे जवळपास 34%.
34 34% वाचून दाखवा कुठलं. मग 34% कसं म्हणता तुम्ही?
काय
अहो साहेब, SC ST तर राज्य घटनेत बाबासाहेबांनी दिलंय ना.
34% कसं म्हणता? याच्यात क्लिअर का SC मध्ये येते.
अहो साहेब, हे बघा, ही मर्यादा 34 वरनं डायरेक्ट 50 वरती गेली, ते 16चा आकडा तोच आम्ही सांगतोय की हे 34 प्लस ते 16 असं मिळून 50% ते गेलं.
नाही, पण जीआर मध्ये नाहीये ना मग.
हा, अहो हे साहेब, हे 34% की नाही, या GR नुसार पुढे 16% दिलेले.
कुठे?
हे सगळं तुम्ही वाचा, तुम्हाला आम्ही व्हॉट्सअपला पाठवून देऊ. हाच तो नाही नाही हा हे आम्हाला
नाही नाही नाही, तसं नाही, तुम्ही दाखवा ना. SC ST वर तुम्ही मोजूच नका.
तुम्ही कॅल्क्युलेशन दाखवा ते.
हा थांबा, हे बघा, मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही कायद्यानं, हे शरद पवार का म्हणतात?
नाही, आता हे मुद्द्यावर
याचं कारण काय? नाही नाही नाही, 50%, हा ठीक आहे ना, 50%ची, हा हा
या दाखवा 34% सांगतात ना, ओबीसी 34%, जरांगे सांगतात ओबीसी सगळं आमचं खाल्लं, खाल्लं दाखवा.
पॉइंट टू पॉइंट जो आता
हे बघा, याच्यामध्ये 34% गेलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा, हा
अहो साहेब, 34% मध्ये SC ST आहे.
हा बरोबर.
तुमचं SC ST ला ऑब्जेक्शन आहे?
आहे का सांगा तसं?
नाही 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 नाही, हे बघा, याच्यामध्ये SC ST 13, थांबा, नाही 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 नाही, OBC, हे बघा, हे ओबीसी जे 10% आहे ते ओबीसी डायरेक्ट 27% वरती गेले, लक्षात घ्या
आहे का सांगा. त्याला ऑब्जेक्शन आहे का? मग ते घेऊच नका ना विषय SC ST चा. कुठे
कुठे गेलं सांगा.
साहेब. कुठे म्हणजे हा फक्त एकच GR आहे.
तुम्ही दाखवा ना, हा या GR मध्ये आहे का?
नाही नाही, या GR मध्ये नसू द्या, असे बऱ्याच गोष्टी येतं.
नाही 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 साहेब, तुम्ही स्पेसिफिक दाखवा.
नाही नाही नाही, हे बघा स्पेसिफिक आहे, हे 34%चं आरक्षण आहे, हे 34% गेलेले आहे.
तुम्ही स्पेसिफिक तुम्ही जे म्हणताय ना ओबीसी 34% आरक्षण आहे, ओबीसी 34% आरक्षण खातात, ऑन
हा हा,
दाखव, GR दाखवा,
पेपर दाखवा, संपलं विषय.
ओबीसी 34% नाही, त्यांची लोकसंख्या 34% आणि जवळपास 32%चं आरक्षण त्यांच्याकडे गेलेलं आहे.
दाखव तुम्ही.
नाही नाही, हे बघा पुढे या GR मध्ये 34% आहे, लक्षात घ्या.
मध्ये कुठे?
नाही साहेब, SC ST ला तुम्ही हे करू नका.
नाही नाही नाही, SC
तुम्हाला सांगतो, SC ST ला तुम्ही ऑब्जेक्शन घेत असाल तर
नाही नाही,
असं याचा अर्थ वेगळं सांगा.
लिगल पोस्ट
याचा अर्थ असा निघेल की जाधव साहेब SC ST आरक्षणाला आक्षेप घेतायत.
तुम्ही तुमचे नाही नाही नाही, हे बघा, आमचं SC ST बद्दलचं तेव्हाही काय म्हणत नाही, आजही मत नाही.
34% का घेते तुम्ही?
हे इतर मागासवर्ग ओबीसीचे 10% लिहिलेलं आहे, ते नंतर एकदा 4% वाढवलं आहे, त्याच्या तारखा वेगळ्या आहेत.
कधी नाही, मग हा GR का आणलं तुम्ही?
हा, या GR मुळे घोटाळा सगळा झालेला आहे.
नाही, म्हणजे मंडल आयोग त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी मंडल आयोग लागू केला का?
काय नाही, मग आमचं म्हणणं आहे, जर याच्याबद्दल जास्त क्वेरीज असतील बरं का, किंवा नाही नाही, दिशाभूल नाही.
नाही नाही, तुम्ही साहेब दिशाभूल करणारी मेसेज देत आहे.
हे बघा, याची श्वेतपत्रिका काढावी, VP सिंगांनी केला.
मंडल आयोग कुणी लागू केला ते सांगा.
हा, राज्यांना कंपल्सरी नव्हतं, पण आम्ही पुरोगामी आहोत हे दाखवण्याच्या चक्करमध्ये ही गडबड झालेली आहे.
मग राज्यांना कंपल्सरी होतं का लागू करणं? म्हणजे इतर राज्यात मंडल आयोग आहे का नाही? आता सगळे आहे ना, ओबीसी आहे.
असतो ना, आहे ना, हो आहे ना.
मग आपल्या इथं लागू केलेला तुम्ही का ऑब्जेक्शन घेताय?
अहो ते लागू करत असताना जी,
अहो साहेब, केंद्र सरकारने मंडल आयोग ओबीसी लागू केलं, SC ST केंद्र सरकारने लागू केलं, मग राज्याला कंपल्सरी आहे.
हो, अहो त्यांच्या नियमात बसून तुम्ही करायला पाहिजे ना, तसं नाही.
अहो साहेब, तुम्ही राज्य घटनेचा अभ्यास करा, केंद्राने निर्णय. आता मला सांगा, जरांगे पाटील किंवा मराठा संघटना म्हणतात की केंद्राच्या अखत्यारीत तो चेंडू आहे, केंद्राने निर्णय घ्यावा, आधी ठराव करावा आणि राज्यघटनेत बदल करावा आणि आरक्षण द्यावं, मान्य आहे. मग कशासाठी म्हणतात ते? जर ओबीसी जर केंद्राने केला असेल तर राज्याला कंपल्सरी आहे ना.
हे बघा, ते केंद्र सरकारकडे जे अधिकार गेलेले तुम्ही जे म्हणताय ते 2 एप्रिल 1918ची दुरुस्ती आहे, घटना नंबर 102ची दुरुस्ती आहे. त्यानुसार केंद्राला सुद्धा ते अधिकार त्यांनी त्यांच्याकडे घेतले. आता आपल्याकडे कधीपर्यंत संधी होती त्यांनी ती दुरुस्ती करायच्या अगोदर, आणि परत काही लोकांचं म्हणणं आहे की 105वी घटना दुरुस्ती केली, त्यानुसार परत राज्यांना अधिकार दिले. तर नक्की स्टँड काय आहे याच्यावरती विधी तज्ञांनी क्लिअर केला पाहिजे. आम्हाला कोणत्याही परिस्थितीत केंद्र किंवा राज्य कोणी निर्णय घ्या, आम्हाला आरक्षण पाहिजे.
बरं जाऊ दे ते. आता मला एक सांगा, मराठा आरक्षणाची मागणी पहिल्यांदा कधी आली?
1982ला ज्यावेळी अण्णासाहेब पाटलांनी पहिला मोर्चा काढला, जवळपास लाखभर लोक त्या आझाद मैदानावरती आलते. ती मराठ्यांचा पहिला मोर्चा आहे ज्याच्यामध्ये तीव्रतेची मागणी मराठ्यांनी केलेली आहे.
तुम्ही आता का जागृत झाला?
आम्ही काय तेव्हापासूनच करतोय सगळं.
तुम्ही 99, 2000, 2005 पासून तुम्ही का नाही या विषयात पुढे आले?
हा, 2017लाच मी पुस्तक प्रकाशित केले, मराठा क्रांती मोर्चा भविष्याने वाटचाल, जो पहिला मोर्चा.
नाही नाही, क्रांती मोर्चाचं नाही. तुम्ही वैयक्तिक काय केले ते सांगा आरक्षणाच्या संदर्भात, मराठा आरक्षणाच्या संदर्भात.
नाही नाही, आरक्षणाच्या संदर्भात, हो, आरक्षणाच्या संदर्भामध्ये मी वैचारिक काम करणारा माणूस आहे. मी 2017लाच पुस्तक लिहिलं, त्याच्या 5000 प्रति करणं हेच माझं काम आहे. मी काय हातामध्ये काठ्या घेणं, दगड घेणं हे माझं काम नाहीये.
म्हणजे तुम्हाला म्हणणं आहे की मराठ्यांनी आंदोलन काठ्या मोर्चे घेऊन केलंय, दगड घेऊन केलंय.
नाही, तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न विचारू नका. तुम्ही पत्रकार आहे म्हणजे तुम्ही नाही नाही, तुम्ही फिरून काय प्रश्न विचारताय?
तुम्ही म्हटले आता साहेब,
ही प्रश्न विचारण्याची पद्धत आहे का?
तुम्ही म्हटलं तुम्ही काय आरक्षणाचं
मी वैचारिक ऐका, one by one, one by one.
काय विचारायचं
मी वैचारिक माणूस असल्यामुळे
सांगा ना, काय केलं?
तुम्ही तुमच्या पद्धतीने उत्तर द्या ना.
मी पुस्तक लिहिलं आणि मी पुस्तक लिहिलं मराठा क्रांती मोर्चा भविष्याने वाटचाल, आणि ते पुस्तक प्रबोधनासाठी लिहिलं.
आम्ही
आणि आपण मुलांनी हातामध्ये काठी दगड हे घेण्याचा काही संबंध आहे का? तुम्ही माझ्या तोंडी असे शब्द का टाकताय?
आम्ही म्हटलंच नाही.
नाही नाही नाही, हे बघा, तुम्ही प्रश्न जे घेणार चुकी नाही नाही नाही, हे बघा, मी काय म्हटलं, मी वैचारिक प्रबोधन केलेलं आहे, वैचारिक प्रबोधन करतोय.
तुम्ही म्हटलं सर, आम्ही मी काय म्हणतो, मी वैचारिक प्रबोधन करणार, काठे लाटा घेणार माणूस नाही, मग आता आंदोलक सगळे काठे लाटे घेणार आहेत का, असं तुम्हाला म्हणायचं का?
हा, हे बघा, असं तुम्हाला म्हणायचंय का? नाही नाही नाही, मी वैचारिक माणूस आहे. नाही, तुम्ही इंटरव्ह्यू दुसऱ्या दिशेने वळवताय. मी वैचारिक माणूस आहे आणि विचारांचंच काम करणार.
नाही नाही, बरं ठीक आहे sir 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 ऐका.
94च्या जीआर बाबत तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे.
हा हा
त्यात तुम्ही म्हटलं का मराठ्यांची 16% आरक्षण काढून घेतलं, त्यातला काही पुरावा जीआर मध्ये तसं आहे का?
हा हा GR तुम्हाला मी पाठवेल. तुम्ही याच्यात 34 पर्यंत गेलेला आहे आणि 34 वरनं पुढे वाढवून,
नाही, 16% बाबत त्याचा उल्लेख आहे.
34 मध्ये SC ST किती टक्के आहे तुम्ही सांगा.
हा अहो आता परत परत सांगा, 13 आणि 7 20% आणि ओबीसी 10% आणि 4% हे येतं भटके विमुक्त.
तर तुम्हीच वाचून दाखवताय ओबीसी 10%, मग तुम्ही 34% कसं म्हणता ओबीसी?
हा, मग हे ओबीसीचं 10%च त्यांनी 27% नेलं साहेबा.
कोणी लिहिलं?
शरद पवार मुख्यमंत्री असताना गेलं.
तो GR दाखवा ना.
ठीक आहे, तुमची आता मागणी काय नाही? तुम्ही माध्यमातून आलाय.
आमची मागणी हीच आहे की जे 16% मराठ्यांच्या हक्काचं आहे ते परत मराठ्यांना मिळावं आणि हे सगळं या GR मुळे भानगड झालेली आहे.